श्री स्वामी समर्थ. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मला आलेला स्वामी अनुभव, स्वामी प्रचिती तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्हीही तुमचे जे स्वामी अनुभव आहेत ते शेअर करू शकता. तुम्ही ते माझ्याबरोबर शेअर करा, आपण त्याचेही व्हिडिओ बनवू. आणि मला खात्री आहे की हे प्रत्येक सेवेकराला अनुभव हे येतच असतात, मग छोटे असतील मोठे असतील, पण अनुभव हे स्वामी आपल्यासोबत आहे ह्याची प्रचिती हे स्वामी आपल्याला वारंवार सांगत असतात किंवा ते अनुभव आपल्याला देत असतात. तर तुम्ही मला नक्की कमेंट करा तुमचे अनुभवाचे, आपण नक्की व्हिडिओ बनवू आणि मग बघू कसे ते अनुभव शेअर करायचे वगैरे, पण तुम्ही पहिली कमेंट करा. तर पहिली मी थोडी माझ्याबद्दलची माहिती सांगते. तर मी महाराष्ट्रातली आहे, नगर नगर जिल्ह्यातली, नेवासा तालुक्यात माझं एक गाव आहे छोटंसं, तिथली आहे. पण मी कामानिमित्त दमणला राहते. तर दमण हे माझ्या घरापासून सहाशे साडेसहाशे किलोमीटर इतकं लांब आहे. तर पण मी हो असं दिवाळी वगैरे असेल तर मी गावी येत असते आणि इथं दमणला येऊन पण मला जास्त दिवस झालेले नाही आहे, तर मी नवीनच आहे इथं. त्यामुळं मला इथं कुठे कुठल्या कम्युनिटी आहे, कुठल्या समाजाच्या कम्युनिटी आहेत किंवा कोणते फंक्शन होतात ह्याच्याबद्दल मला जास्त म माहीत नसतं किंवा माझं ऑफिस टायमिंग आठ ते संध्याकाळी साडेचार आहे, त्यामुळेही मला नाही ब वेळ भेटतही नाही आणि नवीन असल्यामुळं मला माहीतही नाही. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे मी दमणला राहते, तर दमणला काय गुजरात बॉर्डर लागते. तर दमणमध्ये ना नव्याण्णव टक्के जी पण पब्लिक आहे ती गुजराती पब्लिक आहे, त्याच्यामुळं आपलं जास्त कम्युनिकेशन होत नाही. आणि मी सो ज्या सोसायटीमध्ये राहते तिथे माझं रेंटवर रेंटवर मी फ्लॅट घेतलेला आहे. त्यामुळे मग जे आत त्यांचे जे फंक्शन्स असतात हे असतात ते ओनर लोकं वगैरे ते अरेंज करून तुम्ही रिलेट करू शकता ह्या गोष्टीला की आपण बाहेर राहतो, त्याच्यामुळे आपण कसं थोडंसं ठीक आहे लेफ्ट आऊट फील करत असतो. तर तसंच मी नवीनच आहे आणि त्याच्यामुळं मी काय जास्त सोसायटीत वगैरे जास्त नसते, कामाशी काम असतं आणि घरात आल्यानंतर साडेपाच वाजता मी घरी येते. तर मग तेव्हा घरी आल्यानंतर आपले घरातच शक्य होईल तेवढी घरी स्वामी सेवा करत असते. तर चला अनुभवाला सुरुवात करू, विषयांतर झालं. तर मी सांगितलं की मी दिवाळी सणावाराला गावी येत असते, तर मी दिवाळीला घरी आले आणि मग घरी आल्यानंतर आमचा प्लॅन झाला की आपण ना पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर आपण जाऊ आणि दोन तीन दिवसांची ट्रिप करू. तर पण काय झालं, वेळेअभावी झालं की काय त्यावेळेस झालं, आम्हाला ते शक्य झालं नाही. मग आले मी परत दमणला आले आणि मग असाच वेळ गेला, एक दीड दोन महिने गेले आणि मग अशीच मी घरामध्ये बोलत होते की आपल्याला जायचं होतं द दर्शनाला, पण काय आपलं शक्य झालं नाही बाबा, काय माहिती काय झालं. आणि तुम्ही ना ह्या गोष्टी ना माझ्याशी सगळे सगळेजण रिलेट करतील की मी बसले होते, मी कशी म्हणते की स्वामींची इच्छा नसेल, कदाचित स स्वामींनी नसेल बोलवलं, जर स्वामींची इच्छा असती ना तर स्वामींनी मला दमणमधून बोलवलं असतं दर्शनाला, पण त्यांची इच्छा नाही आहे म्हणून नाही झालं. तर आपण आपलं कसं स्वामींवर ढकलत असतो. आणि मीही त्या दिवशी असंच बोलले आणि मग तो दिवस गेला. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमध्ये आले सकाळी आणि ना ग्रुप आहे, ग्रुपवर ना मेसेज आला की उद्या ना स्वामी महाराजांची पालखी येणार आहे, तर सर्व सर्वांनी उपस्थित राहा. तर मला खूप म्हणजे आश्चर्य वाटलं की दमनमध्ये गुजराती पब्लिक, स्वामी महाराज कसे बाबा इथं, मला काही जास्त कल्पना नव्हती. तर मी म्हटलं काय, पण ठीक आहे असेल म्हणून मी हे केलं. आणि काय झालं, आदल्या दिवशी म्हणजे आ उद्या येणार आणि आज मेसेज दुपारी वगैरे केला त्यांनी, तर मग मला सुट्टी भेटणं मुश्किल, त्या सुट्टी भेटणं मला श शक्यच नव्हतं. तर मग मी म्हटलं की चला, म्हणजे स्वामी महाराज आपल्या घरात येऊन पण आपलं दर्शन होणार नाही असं बोलले. आणि मग ठीक आहे, तो दिवस गेला. दुसऱ्या दिवशीही कामावर गेले. मग कामावर गेले आणि संध्याकाळी कामावरून घरी गेले. पाच वाजता सोसायटीत गाडी लावत होते, पार्क करत होते, तेव्हा ना तिथे एक ताई आल्या आणि त्या कशा म्हणता मला की आज ना स्वामींची पालखीचा टायमिंग सहाचा आहे, तू नक्की खाली ये. आणि मी फुल शॉक झाले की बाबा ह्या ताई ठीक आहे बोलतो आम्ही, असं नाही की कधी बोलत नाही, पण ह्या ताई मला हे सांगायला का आल्या? तर मला खरं सांगते अंगावर काटा आत्ताही येतो आणि तेव्हाही आला. तर मी त्यांना बोलले हो हो ताई येते मी, तर काही मदत करू का आत्ता? तर ते बोलले नाही, तू आत्ताच कामावरून आली, वरती जा, फ्रेशन अप हो आणि मग तू सहा वाजता घरी ये. मग मी घाई घाई पाच सव्वा पाच झाले माझे खालीच पार्किंगमध्ये. मग वरती गेले, रूमवर आवरलं, तयार झाले घरात आवरून, मग सहाला खाली यायचं. तर मग म्हटलं आता स्वामी महाराज आपल्याकडे येत आहे तर पूजाचं ताट करावं. तर फुलं वगैरे, खडी साखर घेतली, दिवा, तुपाचा दिवा वगैरे, अगरबत्ती, चंदन, अष्टगंध सगळं मी पूजेची जी पण आपण जसं आपण ताट तयार करतो सगळं ताट तयार केलं. आणि त्या दिवशी ना माझ्याकडे आंबे होते, तर मी काय केलं, दोन आंबे घेतले आणि ताट कसं स्वामींपुढंच मी बनवत होते. तर मी स्वामींना कशी म्हणते, हे दोन आंबे, एक आंबा तुम्हाला आणि एक आंबा मी प्रसाद म्हणून वरती घेऊन येणार आणि तो मी वरती आम्ही प्रसाद म्हणून खाणार आहे असं बोलले. आणि मग काय उशीरच होत होता, तर पटकन पटकन आवरलं आणि मी तांब्या वगैरे भरून घेतला पाण्याचा आणि खाली पूजाला गेले. तर तिथे ना बऱ्याचशा लोकांना आता कसं मी सांगितलं की इथं गुजराती पब्लिक जास्त आहे, तर काय कुणाचं पूजेचं ताट वगैरे काहीच नव्हतं. आणि जे मराठी सोसायटीमधले होते तर मी तुम्हाला सांगितलं की त्यांचं आधीच नियोजन होतं सगळं पालखीचं, की नैवेद्य कुणी घ्यायचा किंवा कोण काय प्रसाद आणणार आहे, त्यांचं सर्व काही ठरलेलं होतं. त्यामुळे मग वेगळं असं कुणी काही केलं नव्हतं आणि मला काही त्याचं माहीत नव्हतं की यांचं असं काही ठरलं आहे. तर मी माझी माझी पूजाची ता ताट जे आहे ते घेऊन आले होते. आणि मग त्या स्वामी एक ते जी पालखी आली होती तर ती आपल्या दिंडोरी प्रणीतची पालखी होती. गुरुमाऊलींनी सा सांगितलं होतं की बाबा पूर्ण भारत भ्रमण होतं वाटतं, मलाही त्याच्याबद्दल माहीत नाही, पण हां भारत भ्रमण करणार होते ते. तर ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे जण ती पालखी, स्वामी महाराजांची पालखी घेऊन ते भारत भ्रमण करत होते गुरुमाऊलींनी सांगितल्यावरून. तर ते पालखीसोबत ना एक दिंडोरी प्रणीतचे एक सेवेकरी होते, तर ते त्यांच्या रिटायरमेंटनंतरचे, आणि ते ना खूप कडक होते. तर मग ते त्यांची पूजा ब आम्ही ज्यावेळेस मी गेले त्यावेळेस काय पालखी वगैरे आली नव्हती, तर आम्ही खाली थोडीशी तयारी केली, चटई वगैरे टाकलं, हे केलं ते केलं आणि मग आमचा तयारी झाली आणि पालखी आली स्वामी महाराजांची. मग ते काका कसे तयारीला लागले, नैवेद्य कुणाचा घेऊन या, हा प्रसाद कुणाचा, तो सगळं तयारीला लागले. तर ते पूजा करायला सुरुवात केली, आरतीची वगैरे तयारी करायला लागले. मग मला असं वाटलं की हे तयारी करताय, मग मी पण जाते आणि मध्ये पूजा करून घेते माझी, कारण बाकीचं काही कुणी काही पूजाचं सामान आणलं नव्हतं, मीच नेलं होतं. तर म्हटलं मी ही पूजा करून घेऊन घेईल लगेच. आणि मग मी गेले तर ते सांगितलं मी तुम्हाला, काका कडक होते ते, तर ते काय बोलले, ए मध्ये मध्ये यायचं नाही, बसा म्हणे खाली लाईनीत बसा, मध्ये मध्ये यायचं नाही, ठरलंय ना आता हा नैवेद्य हे सगळं यांनी यांनी असं असं करायचं आहे, मग आता तू काय मध्ये मध्ये करू नको, हे तू बाजूला ठेव. आणि सगळं झालं तर सगळ्या आरती वगैरे झाली, प्रसादाची वगैरे सगळं प्रसाद वगैरे वाटप झाली, मग त्यानंतर तू तुझी पूजा कर म्हणे. तर मग मी बसले खाली आणि काय झालं, माझ्या शेजाऱ्याने एक मराठी ताई होत्या आणि तोपर्यंत मला माहीत नव्हतं की इथून ना चौदा बा हां बारा तेरा चौदा किलोमीटरवर एक गाव येतं, तिथं स्वामी महाराजांचं आपल्या केंद्र भरतं, ते पण फक्त रविवारी भरतं, असं नाही की ते आपल्या आपलं कसं गुरुवारी भरतं आपल्या इकडं तसं नाही, तर ते रविवारी भरतं. तर त्या ताई होत्या, तर म्हणे जाऊ दे अगं, काय कर तू बस म्हणे इथं आणि तू नंतर कर म्हणे पूजा. म्हटलं ठीक आहे ताई. तर मग आम्ही गप्पा मारत होतो आणि असंच ते दोन तीन मिनटं गेले आणि ते काका आले आणि आम्ही गप्पा, मी सांगितलं आम्ही गप्पा मारत होतो. त्या काकांनी काय केलं, आंबा तिथून उचलला माझ्या ताटातून आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, माझ्या आत्ताही अंगाला काटा येतोय आणि तेव्हाही मला खरंच अंगावर काटा आला की त्यांनी काय केलं, एक आंबा उचलला आणि मला चांगलं आठवतं की मी स्वामी महाराजांना जसं वरती सांगितलं एक आंबा हा तुम्हाला मी खाली ठेवणार आणि एक ठेवून हा मी परत घेऊन येणार, तर त्या काकांनी एकच आंबा घेतला. दोन होते ते दोन्ही पण घेऊ शकत होते ना जर ठेवायचेच होते, पण नाही, त्यांनी एकच घेतला. आणि तिथेच मला झालं की नाही, स्वामी महाराज खरंच, म्हणजे माझ्या डोळ्यातच पाणी आलं त्यावेळेस. आणि मग ते घेतलं. मग नंतर ना आम्ही आरती वगैरे केली, ज्या ज्या भाऊंची आरती होती त्यांनी ते आरती वगैरे घेतली, मग प्रसादाची वाटप वगैरे झाली. आणि मग त्या जे सेवेकरी काका होते त्या पालखीबरोबरचे, त्यांनी काय केलं, सर्वांच्या डोक्यावर स्वामी महाराजांची पादुका वगैरे ठेवल्या. आणि हो, आता आठवलं मला की आपण से आरती वगैरे झाली, एक माळ स्वा स्वामी समर्थ जपाची झाली आणि मग ना कालभैरवाष्टक म्हणायचं होतं. तर मग ते काय म्हटलं, आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. तर आम्ही स्वामी स्वामींची पालखी जी मी ह्या ब स्क्रीनवर आहे ना ती ती पालखी आहे. तर मग कालभैरवाष्टक म्हणायला लागलो तर त्या काका ना माईकमध्ये म्हणत होते आणि आम्ही खाली सगळे बसलेलो होतो. तर म्हणायला लागले आणि शेवटचं कडवं ना काका विसरून गेले आणि लगेच कालभैरवाष्टकम पठंती ये मनोहरम ह्या सुरुवात ह्या कडव्याला ना सुरुवात केली. आणि आम्ही असं झालं की नाही एक कडवं राहिलं आणि स्वामींपुढंच बसलो तर स्वामींचा अशी एक नजरेला नजर झाली आणि मीही हसले. आणि खोटं नाही सांगत, मला माहीत नाही किती लोक ह्या गोष्टीवर विश्वास ठेवतील की काय, पण स्वामी महाराजही खळखळून हसले.
तर मला इतकं म्हणजे काय सांगू तुम्हाला, ज्यावेळेस एक तर म्हणजे ते घरी येऊन जे दर्शन होतं आणि नंतर ते हसले, मला पूर्ण जे आरती सुरू झाली, जशी स्वामी महाराजांची पालखी आली तेव्हापासून डोळ्यातलं पाणीच माझं थांबत नव्हतं. मला कळतच नव्हतं. सगळे माझ्याकडं, मी सांगितलं की मराठी लोकं कमी आहेत इथं, सगळे माझ्याकडं बघताय की हिला काय झालं, हिच्या डोळ्यात पाणी काय येतंय, आणि माझ्या डोळ्यातलं पाणीच थांबत नव्हतं. तर मी ज्या दिवशी बोलले त्याच्या दुसऱ्या दिवशीच मला स्वामींनी घरी येऊन, घरी काय दमनला, दमन म्हणजे खूप लांब झालं आहे आपल्या महाराष्ट्रापासून, तर मला माहिती आहे मा दमनच काय, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल, एकदा प्रेमाने बोलवलं तर स्वामी नक्की येऊन तुम्हाला दर्शन देतील. आणि त्या दिवशी मला ह्या गोष्टीवर खरंच विश्वास विश्वास बसला की नाही, तुम्ही फक्त सेवा करा मनोभावे स्वामींची आणि सर्व काही स्वामींना सांगत राहा, सगळं टेन्शन सोडून द्यायचं. स्वामी सेवेत आलं टेन्शन सोडून द्यायचं. स्वामी आपल्याला जे योग्य आहे ते नक्की देतात. आपल्या इच्छा तर काही पण असतात, पण ते आपल्याला कळत नाही आपल्यासाठी काय योग्य आहे काय नाही. पण हो, स्वामींना आपल्यासाठी काय योग्य आहे ते स्वामींना कळतं आणि ते आपल्याला देतात. कदाचित आपण मागतो, पण मला असं वाटतं की स्वामींना मागायचंच नाही, आपल्याला काय योग्य आहे ना ते नक्की स्वामी देतात. तर अशी मला इतका सुंदर अनुभव हा माझा की दमनला मला स्वामी महाराजांनी स्वतः येऊन, आपण मी केलं म्हणून मोकळे झाले की तुम्ही मला बोलवलं नाही, पण नाही, मला असं त्या दिवशी वाटलं की स्वामी महाराज म्हटले नाही मी नाही बोलवलं, तुझ्याकडे वेळ नव्हता, घे मी तुला दमनला येऊन दर्शन दिलं. आणि मला खरंच खूप आनंद झाला. असा हा छोटासा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा. आणि हो, आधी जसं व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं की तुमचेही जर अनुभव असतील तर मला खात्री आहे प्रत्येक प्रत्येक स्वामी भक्ताला अनुभव येतात आणि हा तर खूपच छोटा, ह्याच्यापेक्षाही खूप मोठे मोठे अनुभव स्वामी भक्तांना आलेत. तर तुम्ही माझ्याबरोबर अनुभव नक्की शेअर करा, आपण त्याचेही व्हिडिओ बनवू. तर ठीक आहे, ही माहिती स्वामींचरणी अर्पण करते व ह्या व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.